आदर्श घोटाळ्याचं काय झालं? भाजपा प्रवेशानंतर अशोक चव्हाण काय म्हणाले? तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काही वेळापूर्वी अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे.
आज माझ्या राजकीय आयुष्याची मी पुनश्च एकदा सुरुवात करत आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस तसेच भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, हर्षवर्धन पाटील यांच्या उपस्थितीत मुंबईतल्या भाजपा कार्यालयात अशोक चव्हाण यांचा पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडला.
आज मी रीतसर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. दुपारी बारा साडेबाराच्या आसपास हा कार्यक्रम.
यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत अशोक चव्हाण यांनी आपण आता भाजपासाठी संपूर्ण निष्ठेने काम करणार असल्याचं वक्तव्य केलं आहे.
आज माझ्या राजकीय आयुष्याची मी पुनश्च एकदा सुरुवात करत आहे.
त्याचबरोबर मी भाजपात कुठल्याही पदाच्या लालसेने आलेलो नाही, त्यामुळे पक्ष मला देईल ती जबाबदारी स्वीकारून पूर्णपणे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून राज्याच्या विकासासाठी मी काम करणार आहे, असंही चव्हाण यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आज मी रीतसर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. आज माझ्या राजकीय आयुष्याची मी पुनश्च सुरुवात करत आहे.
दरम्यान अशोक चव्हाण हे आदर्श घोटाळ्यातून स्वतःला वाचवण्यासाठी भाजपात गेल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे.
आज मी रीतसर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे.
भारतीय जनता पार्टी ही विरोधी पक्षांमधील नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करते.
दुपारी बारा साडेबाराच्या आसपास हा कार्यक्रम उपमुख्यमंत्री देवेंद्र.
त्या आरोपानंतर केंद्रीय संस्थांकडून चौकशी केली जाते. या काळात त्या नेत्यांवर भाजपात येण्यासाठी दबाव टाकला जातो, असा आरोप काँग्रेससह देशभरातील सर्वच विरोधी पक्ष सातत्याने करत आहेत. विरोधी पक्षामधील नेत्यांना फोडण्यासाठी भाजपा ईडी, सीबीआय आणि I T सारख्या केंद्रीय संस्थांचा गैरवापर करत असल्याचा आरोपही विरोधकांकडून होत आहे. दरम्यान भाजपाने श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून अशोक चव्हाण यांना ब्लॅकमेल केलं आणि भाजपात प्रवेश करण्यास प्रवृत्त केल्याचा आरोप चव्हाण यांच्या काँग्रेसमधील सहकारी आणि आमदार यशोमती ठाकूर यांनी केला.